मित्रांनो, 9 एप्रिल मंगळवारच्या दिवशी गुढीपाडवा आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी मुख्य दारावर काढा हे चिन्ह. घरात कधीही काहीच वाईट होणार नाही. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer ह्या चॅनलवर. मित्रांनो, 9 एप्रिलच्या दिवशी हिंदू नववर्षाचा पहिला दिवस आहे, गुढीपाडवा आहे आणि चैत्र महिना या दिवसापासून सुरुवात होते, म्हणून चैत्र नवरात्रसुद्धा याच दिवशी सुरू होत असते. गुढीपाडव्यापासून चैत्र नवरात्राला प्रारंभ होतो, ते रामनवमीच्या दिवसापर्यंत ही चैत्र नवरात्र असते. शारदीय नवरात्रप्रमाणेच या नवरात्रीचे सुद्धा महत्त्व असते, पण आपला खास सण म्हणजे गुढीपाडव्याचा. प्रत्येकाच्या दारोदारी गुढी उभारली जाते. गुढी उभारतात, लिंबाचा पाला लावतात, हार कंगन फुलहार साडी तांब्याचा तांब्या अशा रीतीने आपण ती गुढी उभारत असतो. त्याचप्रमाणे आपण आपला जो मुख्य दरवाजा असतो, ज्या दरवाजातून लोक आत येतात बाहेर जातात, तो दरवाजा, त्याच्या बाहेरच्या बाजूला आपल्याला एक चिन्ह काढायचं आहे. हे चिन्ह सुखाचे, समृद्धीचे, शांततेचे, समाधानाचे प्रतीक आहे. आणि गुढीपाडव्याच्या दिवशी गुढी उभारल्यानंतर लाल कुंकू त्यामध्ये थोडे पाणी टाकून एक घोळ, एक मिश्रण तयार करावे आणि आपल्या बोटाने आपल्याला हे चिन्ह काढायचे आहे. हे चिन्ह कोणतं? तर हे चिन्ह आहे स्वस्तिकचं. हो मित्रांनो, तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. तुमच्या मुख्यदाराला स्वस्तिक असेल तरी तुम्ही हे छोटंसं स्वस्तिक कुंकूने तुमच्या मुख्यदारावर काढा. स्वस्तिक काढल्यानंतर हळद लावून त्या स्वस्तिकचे पूजन करा, आरती ओवाळा, दिवा लावून आरती ओवाळा आणि हे स्वस्तिक गुढी उभारल्यानंतर तुम्हाला काढायचं आहे आणि कुंकुवानेच काढायचं आहे. तुमच्या दारावर स्वस्तिक असेल तरी तुम्ही ते काढा. खूप चांगला प्रभाव याने आपल्या घरावर, परिवारावर पडतो. म्हणून हे स्वस्तिक गुढीपाडव्याच्या दिवशी, या नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी आपल्या मुख्य दारावर नक्की काढा, कधीच काहीच वाईट होणार नाही. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.